मुलांनो, आज आपण नाट्यीकरण करणार आहोत आणि आपल्या नाट्यीकरणाचा विषय आहे डॉक्टर आणि पेशंट. तयार आहात तुम्ही? चला ठीक आहे, मग आता एक एक पेशंटने यायला सुरुवात करायची.
नाव काय आहे तुमचं? तुम्हाला काय त्रास झालाय? सर्दी. सर्दी झाली आहे का? मला आता वाफ घ्यायला लागेल. आता थंड खाऊ नका, थंड पाणी पिऊ नका. रात्री काय घातलं होतं? बासी खिचडी खायची नाही. बासी खिचडी पोट दुखतं. पावसाळ्यामुळे सगळे आजार पसरत आहे. मी तुम्हाला गोळी देते, ही रात्री आणि सकाळी खायची. मला काय झालंय?
पाय दुखतोय.
व्यायाम करता का तुम्ही?
नाही.
पडले होते का खाली?
हो.
कसं काय?
खेळायला गेलो, पडून गेलो.
खेळायचं नाही. गोळी देते. या औषधामुळे ना तुमचा पाय ठीक होणार. आणि हे मलम बी घेऊन जा, हे लावून घ्यायचं मस्त. कॅल्शियमचे अंडे खा आणि मोडाचे मुसळ खा.
हो, चालेल.
या या. तुमचं नाव काय आहे?
स्मिता सर.
तुम्हाला काय त्रास होतोय?
माझ्या ना मॅडम, माझे खूप गुडघे दुखतात, मला खूप त्रास होतो गुडघ्यांचा.
तुम्ही व्यायाम करता का?
नाही, माझं जमतच नाही मॅडम, मी नोकरी करते, मला वेळच मिळत नाही.
तुम्ही ना रोज तुमचं वजन जास्त वाढलंय, तुम्ही वजन कमी करा आणि रोज फिरायला जायचं, योगासन बी करायचं.
चालेल.
तुम्ही अंडे खातात का?
नाही मॅडम, मी नाही खात.
मग तुम्ही कडधान्य खायचं. आणि मी तुम्हाला कॅल्शियमच्या गोळ्या औषध देते.
चालेल चालेल. हां बरं, रोज घ्यायचे का मॅडम?
हो.
दोन वेळेला? ठीक आहे, येऊ मग सकाळी आणि संध्याकाळी.
सकाळी आणि
Thank you madam.
काय त्रास होतोय?
याला खूप ताप आहे. हा खूप उन्हात फिरतो, याला घडी घडी तापच येत राहतो.
या या. हो, मी या ताप चेक करत. किती वाजलं का? दाखवा. अरे बापरे, तुम्हाला तर 100% ताप आहे. तुम्हाला तर आता गोळी द्यावी लागेल. हे बघा, ही गोळी आणि ही ताप आहे, ही सकाळी संध्याकाळी खायची, मग तुमचा ताप जाईल. आणि ही औषध बी पिऊन घ्यायची. तुम्हाला घडी घडी ताप येतात का? फळं, भाजी असे चांगल्या चांगल्या वस्तू खावायला सांगा त्यांना, तेव्हा त्याचा ताप जाणार. घ्या.
डॉक्टर, हा खूप नको खातोय. याला किती सांगितलं, तो ऐकतोच
अरे नखे कशाला खातो? याचे नख दाखव रे. इतके मोठे नख नाही बनवायचे. याच्यात तू खाऊन खाऊन तुला ताप येणार, तुझं पोट दुखणार. असं करून करून तू खूप आजारी पडणार. बघ, नेलकटरचा वापर करा. हे नख सगळे कापून घे आज. चल, मी तुला गोळ्या देतो. ही गोळी, हे दोन गोळ्या, ही ना सकाळी आणि दुपारी जेवणानंतर खायची. ही सकाळी आणि रात्री ना जेवणाआधी खायची.
मॅडम, मला बहुत खोकला आहे.
खूप खोकला झाला का? मला आता मी गोळ्या आणि ना इंजेक्शन देतो. हा, आता मी तुम्हाला गोळ्या देते. सकाळी आणि रात्री करून घेऊन घ्यायच्या. या. तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
एकता.
एकता का? हा, काय झालं तुम्हाला?
तिचं ना डोकं दुखत आहे.
डोकं अजून?
डोळे दुखत आहे.
इकडे. रात्री जास्त फोन पाहिला का? फोन नाही पाहायचा, टीव्ही नाही पाहायची. डोळे दाखव. चल, मी तुला ना, हा, तुला ना तुझ्या डोळ्यात टाकायचा मलम. ठीक आहे. आता हा चष्मा घाला. आता छान दिसतंय का? हिला गाजर द्या, पिवळी फळं खायला लावा आणि भाजीपाले खायला लावा. तिचे डोळे तेव्हा चांगले होणार.